रामकृष्ण हरी विठ्ठला. दरवर्षीप्रमाणे संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या आषाढी वारी पालखी सोहळ्याचे अधिकृत वेळापत्रक जाहीर झाले आहे. ज्येष्ठ वद्य अष्टमीला दिनांक 29 जून 2024 शनिवारी सायंकाळी 4 वाजता माऊलीच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान होईल. पहिला मुक्काम आळंदी येथेच दर्शन मंडप इमारत, गांधीवाडा येथे असेल. 30 जूनला पालखी सोहळा सकाळी पुणे मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. तर 30 जून 2024 आणि 1 जुलै 2024 पालखी सोहळ्याचा मुक्काम पुण्यात असेल. देवस्थानने दिलेल्या माहितीनुसार पुणे येथे 2 दिवसाच्या मुक्कामानंतर पालखी सोहळा 2 जुलैला सकाळी सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. 2 जुलै आणि 3 जुलै असे दोन मुक्काम पालखी सोहळा सासवड मुक्कामी असेल. पालखी सोहळ्याचा 4 जुलैचा मुक्काम जेजुरी तर 5 जुलैचा मुक्काम वाल्हे, 6 आणि 7 जुलैचा लोणंद तर 8 जुलैचा तरडगाव, 9 जुलैचा मुक्काम फलटण, 10 जुलैचा बरड, 11 जुलैचा मुक्काम नातेपुते, 12 जुलैचा माळशिरस, 13 जुलैचा वेळापूर, 14 जुलै भेंडीशेगाव, 15 जुलै वाखरी. तर आषाढ शुद्ध दशमीला म्हणजे 16 जुलैला पालखी सोहळा पंढरपूर येथे मुक्कामी पोहोचेल. 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. त्या दिवशी सर्व भक्त मंडळी पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घेतील, काल्याचं कीर्तन होईल आणि 20 जुलैला पालखी सोहळा पंढरपुरात राहील. 20 जुलैपर्यंत पालखी पंढरपुरात राहील. त्यानंतर 21 जुलैला पालखीचा परतीचा प्रवास सुरू होऊन 30 जुलैला पालखी परतीचा प्रवास करून आळंदी येथे पोहोचेल. तर हे असणार आहे पंढरपूरला आषाढी एकादशीनिमित्त जो संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुणे आळंदी येथून जी प्रस्थान होते व परतीचा मार्ग करून पंढरपुराच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन पालखी परतीचा मार्गाने येते, तर त्याचं हे वेळापत्रक आहे. तरी सर्व भक्त मंडळीला, सर्व माळकरी टाळकरी मंडळींना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.